नमस्कार, अक्कलकोट सीएन न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
अक्कलकोट येथे ठाणे नवीन बस सोय, प्रवासी नागरिकांसाठी आता आली नवीन बस अक्कलकोट शहरात दाखल. आज अक्कलकोट शहरात एस टी मंडळाच्या वतीने अक्कलकोट शहरात नवीन तीन गाड्या शासनाकडून आल्या आहेत. आज अक्कलकोट एस टी स्टँड परिसरात उद्घाटन करून अक्कलकोट ते ठाणेकडे सोडण्यात आले. भक्त नागरिक व प्रवासी नागरिकांना चांगली सोय झाली आहे. अक्कलकोट शहरात आता तीन नवीन गाड्या आल्या आहेत. शासनाकडून अक्कलकोट शहरात आज उद्घाटन झाले आहे. यावेळी वाहन चालक एस एन शेख, वाहतूक कर्मचारी जकू कोरे तसेच एस टी कर्मचारी, प्रवासी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.